कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा, बघून जावा, प्रसन्न होतला मन. तो आमचो ह्यो कोकण, तो आमचो ह्यो कोकण. या गाण्याचे लेखक हेच असतात हा. यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सगळ्यांपेक्षा सगळ्यांपेक्षा अधिकार असा असो आमचो ह्यो भगवान. सगळ्यांपेक्षा अधिकार असा आमचो ह्यो भगवान. सगळ्यांपेक्षा अधिकार असा आमचो ह्यो भगवान. तुम्ही भजन करा किंवा आरती करा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही भजन करा किंवा आरती करा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो गजानन, असो आमचो ह्यो गजानन. सगळ्यांपेक्षा अधिकार असा तो ह्यो भगवान. सगळ्यांपेक्षा, सगळ्या देवांपेक्षा अधिकार आमच्या गणपती बाप्पाजवळ हा. म्हणून असा ठेवलं ना, सगळ्यांपेक्षा अधिकार असा, त्याच्या वर तर कोण नाही. तो वर गेलो त्याला खाली आणलं, सगळी सूत्र त्याच्याकडे आहेत. म्हणून म्हटलं ना, सगळ्यांपेक्षा अधिकार असा, सगळ्यांपेक्षा अधिकार असा आमचो ह्यो भगवान.
आंब्याचो टाळ आणि शरवाडाने सुरुवात केलं ही माटी.
सुरुवात केलवली माती, सुरुवात केलवली माती.
बघा, हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये आंब्याचो टाळ किती महत्वाचो आहे बघा. गणपती जवळ गेलो तरी माती बांधू, पहिलो आंब्याचो टाळ लागतो. सत्यनारायण घालू गेलो आंब्याचो टाळ लागतो. कुठलीही गोष्ट करा आंब्याच्या टाळाशिवाय, बरोबर की नाही? हा, म्हणून म्हटलं आंब्याचो टाळ आणि शरवाडाने सुरुवात केलं ही माटी.
सुरुवात केलवली माती, सुरुवात केलवली माती.
चांगला गवडाळाचा बाजू दिसा लांब लचकी काकडी.
लांबल सगळी काकडी, लांबल सगळी काकडी.
चांगला गवडाळाचा बाजू दिसा लांब लचकी काकडी.
लांबल सगळी काकडी, लांबल सगळी काकडी.
हरणा बिरडे इतका नारळ, हरणा बिरडे इतका नारळ, तया झाला आकार. हरणा बिरडे इतका नारळ, तया झाला आकार.
तुम्ही भजन करा, विवाहाची करा, प्रसन्न होतला मन, प्रसन्न होतला मन. तुम्ही भजन करा, विवाहाची करा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
आणि मग का गणपती आणून घरात बसवलो, पुढे का नैवेद्य कसो येईल बघा. पाच पक्वानांचा नैवेद्य करतो केळीच्या पानावर.
केळीच्या पानावर, केळीच्या पानावर.
चार बाजू हे शोभून दिसत उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक, उकडीचे मोदक.
करंजे लाडू गाठे आळू, आता करंजे लाडू गाठे आळू भात आणि वरण. करंजे लाडू गाठे आळू भात आणि वरण.
पुढे काय आपण सगळा कुटुंब एक होता या सणामध्ये. बाकी असं कुठलंच सण नाही आपल्या संस्कृतीमध्ये सगळा एकत्र कुटुंब येऊन साजरा करण्याचो तो ह्यो गणपतीचा सण हा. आणि तो अतिशय आनंदात लहान मुलांपासून म्हाताऱ्या खोताऱ्यांपर्यंत सगळ्यांसाठी येतो. म्हणून म्हटलं बघा, घरात येता परमेश्वर आमचा आनंदी होत ती मुला. घरात येता परमेश्वर आमचा आनंदी होत ती मुला. त्याच्याच निमित्ताने एकत्र बसतो लागता तेंका लळा. त्याच्याच निमित्ताने एकत्र बस लागता तेंका हो लळा. तर काय ना कोकणात मोठं शाप झालो सध्या. प्रत्येकाकडे अशी वर्सल निर्माण झाली. वर्सल वर्सलीत गणपती करायचो, माका त्यात काय समजा नाही. आणि जर आपण वर्सल केलं आणि गणपती वर्सलीप्रमाणे आपल्याकडे बघल्यानंतर काय होईल आपला? हा बरोबर की नाही? या सगळा सोडू भया आणि एक विचार एका कुटुंबात गणपती जो तो सण साजरा करू भया म्हणून म्हटलेला. त्याच्याच निमित्ताने एक लागता तेंका हो लळा. सगळ्यांका एकत्र राहू दे, वर्सलीने कथाही गाऊ दे. बहीण भावंडा आशे तुना, बहीण भावंडा आशे तुना, बांधे स्पंदन. बहीण भावंडा आशे तुना, बांधे स्पंदन. हळदीचा गाराने गोळा भरून पंडित गावतत आता.
पंडित गवतत आता, पंडित गवतत आता,
पंडित पडाली मुळा भरून पंडित गावतत आता.
पंडित गवतत आता, पंडित गवतत आता.
गोराई माता घरात येता सुने कामच्या थारो नसता.
तुने आमच्या घालू नसता, तुने आमच्या घालू नसता.
तो सगळ्यात मोठा भारी आहे. नवीन लग्न झालेला नवरी त्या लागली वस्तू घेऊन फिरात. हा मग तिच्या हात धरून लागलो असं विषय आहे तो. पण हो ही आपली कोकणाची संस्कृती, महाराष्ट्र संस्कृती अन्य कुठल्याही देशात नाही, कुठल्याही राज्यात नाही. या आपला आपला आपणा का सांभाळू भया म्हणून म्हटलेला. गोराई माता घरात येता पुणे कामच्या थारो नसता.
तुने आमच्या घालू नसता, तुने आमच्या घालू नसता.
नवसाची पाना काजीची मोडा, नवसाची पाना काजीची मोडा अशी घेता तुका भरून. नवसाची पाना काजीची मोडा अशी घेता तुका भरून.
प्रसन्न होतला, प्रसन्न होतला. प्रसन्न करा, प्रसन्न होतला, प्रसन्न होतला.
कसो आता गवर झाली, सगळा झाला आणि गणपतीचे जसजसे दिवस जवळले पोचवण्याचे त्यावेळी आपली काय परिस्थिती, काय अवस्था होता या आपला आपणाकच माहिती असतं. आपला दुःख कोणा सांगतो ना, तू सांगायचं कोणाक. येताना केवढं मोठा आनंद असता, पण जाताना प्रत्येक माणूस नाही म्हटलं तरी तो रडतात. असो ह्यो गणपतीचा आपलो सण हा. 5 11 दिवस सेवा करतो जीवा भावान.
करतो जीवा भावान, करतो जीवा भावान,
5 11 दिवस सेवा करतो जीवा भावान.
करतो जीवा भावान, करतो जीवा भावान.
प्रसन्न होऊन आम्हा देता वर्षभराचा दान.
वर्षभराचा दान, वर्षभराचा दान.
बघा, तो 1.5 दिवस होते, 5 दिवस होते ना, आता 11 दिवस होते, पण जाताना आपणाक वर्षभर जेवढा पुरा तेवढा तो देऊन जाता. हा असं ह्यो आमचो गजानन म्हणून म्हणतोय.
पाच जीवन देवा करतो जीवा भावान. प्रसन्न होऊन आमका देता वर्षभराचा दान. जाताना आमचे सगळ्यांचे डोळे, जाताना आमचे सगळ्यांचे डोळे बघा भरून. जाताना आमचे सगळ्यांचे डोळे बघा भरून.
तुम्ही भजन करा किंवा आरती करा, प्रसन्न हो करा मन, प्रसन्न हो करा मन. तुम्ही भजन करा किंवा आरती करा, प्रसन्न हो करा मन, तुमचा प्रसन्न हो करा मन. असो आमचो योग गजानन, असो आमचो योग गजानन.